नमस्कार मंडळी, तर मी कोकणी ब्लॉगर तुमचं स्वागत करतो आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर मंडळी बघू शकता आपल्या इथं आज टिप्पर पौर्णिमा आहे. तर मित्रांनो तुला सांगतो की आपल्या इथला टिप्पर म्हणजेच अतिशय मोठ्या प्रमाणात सण साजरा केला जातो आणि सर्व मुंबईवरून पोरं आले आहेत. तुम्हाला दाखवतो आता आपले पोरं काय काय नेमके घरनं येतात बाहेर. तर मित्रांनो हे आता सर्व इथं थांबले आहेत कारण का मित्रांची वाट बघतोय. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. तुम्हाला सांगतो आम्ही आता सर्व पालखी वगैरे नाचवताना व्हिडिओ टाकणार आहे. तर मित्रांनो अतिशय खूप सुंदर व्हिडिओ आहे, तर नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बॅटऱ्या बघा, फक्त बॅटऱ्या बघा की नाही म्हटलं ना तुम्ही एवढी गर्दी लागत आहे ना आपल्या, तुम्हाला दाखवतो किती गर्दी असते. तर आपण आता देवापर्यंत आलोय. तर मित्रांनो पुढे पण जाऊन बघूया.
आम्ही फोटो काढतो.
तर भजन वगैरे चालू आहे आता मित्रांनो, कारण का म्हणतात ना दिंडी, तर सर्व दिंडी वगैरे चालू आहे. तर दाखवतो तुम्हाला, हे बघा सर्व फोटो वगैरे काढतात.
जसा मंदिरी तसा अंतरी, असे साथ तो जन्म जन्मांतरी. नामात जीव हा रंगला, नामात जीव आनंदला. टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग. नाद नभी उधळला, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर
तर मित्रांनो आपल्याला बघा मंथन भेटलाय. तर बघू शकता आपण देवात आलोय. मंथन सांग काहीतरी दोन मिनिटं.
अगदी पण आता टिपरासाठी या मंदिरात आलोय. तर आपण थोड्याच वेळ बघत आहोत गावात टिप्पर कसा पाजळला जातो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि कमेंट नक्की करा.
तर बघा डायरेक्ट पालखी नाचवताना.
माय बाप, टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग. नाद नभी उधळला, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर.
माऊलीचा गजर माऊलीचा. जसा मंदिरी तसा अंतरी, असे साथ तो जन्म जन्मांतरी. नामात जीव हा रंगला, नामात जीव आनंदला. टाळ चिपळ्यांच्या संग, विठू नामात दंग. नाद नभी उधळला.